नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Pachora People's Cooperative Bank Limited Pachora या आपल्या बँकेसाठी पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 2030 या कालावधीसाठी जाहीर झाल्या आहेत. या निवडणुकीत सर्वसामान्य मतदारसंघातून उमेदवारी करत आहेत मराठे निलेश विनायक. निलेश मराठे यांचे स्पष्ट म्हणणं आहे, मी का उभा राहिलोय. चला तर मग आपण ऐकूया त्यांच्या उमेदवारी मागचं ठोस कारण. स्वच्छता आणि पारदर्शकता हाच माझा मूलमंत्र आहे. बँकेच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी आणि हुकुमशाही व अधिकारशाही नष्ट करण्यासाठी मी उभा आहे. बँक ही विशिष्ट लोकांची मक्तेदारी नव्हे, ती आपल्या सगळ्यांची आहे. सभासदांचा खरा आवाज बुलंद करायचा आहे. सामान्य सभासद आहेत, गरजूंना कर्जाची गरज आहे. प्रामाणिक व्यापारी वर्ग यांच्यासाठी न्याय आणि हक्क मिळवून देणे हे माझं ध्येय आहे. लोकशाहीत मतदान हक्क पवित्र असतो. बँकेने 51 रुपये भागधारक सभासदांचा मतदानाचा हक्क बेकायदेशीरपणे काढून टाकला. त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित केलं. हा हक्क मी परत मिळवून देणार आहे. कर्ज वाटप कायद्याच्या चौकटीतच व्हावं, सर्व संचालकच्या मान्यतानंतरच सभासदाला कर्ज मिळावं, अशी व्यवस्था प्रस्थापित करणं हे माझं प्राधान्य आहे. सभासदांची बाजू घेणारा आवाज हवा आहे. बँकेतील चुकीच्या खर्चावर, अन्यायकारक वसुलीवर थेट आवाज उठवणारा आणि सभासदांच्या हितासाठी लढणारा नेतृत्व आता काळाची गरज आहे. केवळ सुखमेवा खाणारा संचालक नकोत, सभासदांसाठी आवाज उठवणारे, अन्यायाविरुद्ध ठाम उभा राहणारे लोकसत्ता पुरस्कृत नेतृत्व हवं आणि म्हणूनच मी या निवडणुकीसाठी उभा आहे. आज दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 10 वाजता गजानन महाराज मंदिरात नारळ फोडून माझ्या प्रचाराची औपचारिक सुरुवात करत आहे. तुमचं प्रेम, पाठिंबा आणि विश्वास हाच माझा खरा बळ आहे. म्हणून मी विनंती एवढीच, या निवडणुकीत मत द्या, हक्क वापरा आणि न्याय, पारदर्शकता आणि विकास यासाठी मतदान करा. धन्यवाद. निवडणूक पंचवार्षिक 2025 ते 2030, बँक तुमची, निर्णय तुमचा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.